नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तुम्हा सर्वांचा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष सहर्ष स्वागत आहे. तर आज चाललं आहे भात शेतीच्या कामाला. तर कापणीचा भात कापणीचा दिवस आहे. तर <clears throat> खूप उशीर झाला आहे आणि सूर्यसुद्धा वरती आलेला आहे. तर <clears throat> चाललं आहे भात शेतीच्या कामाला. <clears throat> तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, हे बघा माझ्या मागे दिवाळीसुद्धा आलेली आहे, तरी अजून कोणाचे भात कापून झालेले नाहीत, कारण पाऊसच एवढा गोंधळ घालतोय की खूप म्हणजे खूप पाऊस पडतो, रोजचा पाऊस पडतोय. आता पावसाचे दिवस गेलेले आहेत तरी पण पाऊस पडतोच आहे कोकणामध्ये. तर <coughs> खूप भारी वाटतंय. मित्रांनो पाहू शकता ही आमची भात शेती आहे. हे बघा, हे सर्व हे सर्व भात सुकत घातलेलं आहे. हे जवळजवळ हे परवापासूनच सुकत घातलेलं आहे, पण पावसामुळे काही भात बांधता येत नाही, अजून ओलंच आहे. तर आपण जाऊया तिथे, माझे पप्पा तिथे भात कापतायत, तर मी पण चाललोय तिकडे आता भात कापायला. तर बघूया भात कसा कापतात तो. बघा भात पूर्ण सुकत घातलेला आहे काल. पप्पा इथे भात कापतायत, मी सुद्धा आलेलो आहे. पाठून दादा सुद्धा येतोय. आम्ही आता हा भात कापून संपवणार आहोत तिघ जण. मोठा नाही, छोटाच आहे. तर बघू आता किती वेळ लागतो.
मित्रांनो, आता आलोय घरी न्याहारी करायला आणि आमची आई भाकऱ्या बनवते चुलीवरती. हे बघा, पाहू शकता, आई आमची भाकऱ्या बनवते.
आणि मी आलोय भुकड्याला.
आई किती आणि आई किती भाकऱ्या बनवूच्या अजून?
दोन.
दोन राहिल्यात ना, दहा भाकऱ्या.
दहा भाकऱ्या. हम्म.
बघा आमची आई, तिचा हात बघा, अशा हाताने ती भाकऱ्या बनवते, पाहू शकता. आई तुझा हात दाखव ग, हात दाखव, असा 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 हात दाखव, असा. हे बघा, पाहू शकता हात, तो पण हात दाखव. अशा हाताने आमची आई मस्तपैकी भाकऱ्या बनवते. ते बघा, तिला जमत नाही पण आमच्यासाठी ती करते. तर मित्रांनो, आईच्या भाकऱ्या होत आल्यात आणि आज स्पेशल आहे आमच्याकडे न्याहारीला पिठलं भाकर.
पिठलं भाकर.
हा बघा आमचा दादा बघा कसा मजा घेऊन खातोय, त्याला खूप आवडते पिठली भाकर.
पिठलं भाकर.
आम्ही मुंबईला पण संडेचा बनवतो जेवायला
सो
पिठलं भाकर.
कसं आलाय दादा?
मस्त.
एक नंबर.
काय?
पिठला भाकर कसं झालं विचारतो. हम्म पिठला भाकर खाऊया आणि परत जाऊया भात झोडायला. मित्रांनो, न्याहारी खाऊन झाले आणि पुन्हा चाललोय आता काम करायला. घराच्या शेजारीच आमची शेती असल्यामुळे आम्हाला काही असं लांबचं यावं लागत नाही. आलो त्या घराच्या शेजारीच पूर्ण शेती आहे. आता पप्पा तर काय आले नव्हते, तर त्यांचा उपवास आहे, तर त्यांच्यासाठी चाय घेऊन आलो आहे आणि काही त्यांचा उपवासाचा खायला घेऊन आलो त्यांना. तर बघू पप्पा घेवा चाय पिवा चाय.
आणलाय.
ते एक काम करा, ते ताडपत्री आणा आणि भात आणून याच्यावर टाका. ते निळे याच्यावरती सगळा याचा टाका. ऐकलं ते माती तरी सुका.
पप्पा तुमच्या उपवासाचा. मित्रांनो आता आम्ही जो आधी झोडलेला भात आहे तो आता आम्ही सुकत घालतोय. तर चला भात सुकत घालूया. मित्रांनो पाहू शकता हा कालचा झोडलेला भात आहे, अजून थोडा ओला आहे. ह्याच्यामध्ये जो ओलावा आहे तो आता आपण उन्हात सुकवून सर्व भात चांगला हडकून घेणार आणि ह्याच्यातले जो कचरा विचरा आहे तो थोडाफार असेल तो वाऱ्याने त्यासोबत उडून सुद्धा जाईल. तर मित्रांनो आता भात जो झोडलेला भात आहे तो सुकवून झाला आहे आणि पप्पा हा जो आम्ही आज सकाळी कापला तो भात उरलेला तो पप्पा सुकत घालतायत. तर आणि आम्ही चाललो आता जो कालचा आमचा राहिलेला भात आहे तो झोडायला चाललो आहे. आणि तोपर्यंत पप्पा आणि आत्ते जो सुकलेला भात आहे ते बांधत जातील आणि आम्ही जो दादा आणि मी आम्ही दोघं जो जो कालचा आमचा भात बांधलेला होता तो आज झोडायचा आहे आम्हाला. तर पाऊस आल्यामुळे तर आम्हाला काल झोडायला गावलं नाही, नाही तर कालच ते सर्व झोडून आम्ही पूर्ण कंप्लीट करून टाकणार होतो. तर पावसामुळे पूर्ण गोंधळ झाला. तर हा बघा अजून पाहू शकता खूप भात आहे सुकत घातलेला. ते आज पप्पा आमचे बांधणार आणि आम्ही दादा आणि आम्ही झोडणार आहोत. चला तर मग आता हे घोडा आहे, ह्याला घोडं म्हणतात, जे भात जोडायला वा केलं जातं. आणि काही जण ओपनमध्ये पण बनवतात. आम्ही असं छतावर टाईपमध्ये बनवलेलं आहे की जेणेकरून सावली सावली यावी करून, नाहीतर ओपनमध्ये असं पूर्ण सर्वीकडून ऊन आणि पूर्ण डिहायड्रेट होऊन जातं. त्याच्यामुळे आम्ही ते सावली केलेली आहे. आणि आता आम्ही हे पूर्ण सेटअप करणार आहोत. मित्रांनो पाहू शकता आम्ही पूर्ण सेटअप केलेला आहे आता घोडाचा. आणि हे भात जोडायचं टेबल आहे, ह्याच्यावरती भात जोडला जातो.
त्यावर आता आम्ही बसणार.
आणि हा कालचा आमचा उरलेला भात आहे, आता आम्ही जोडायला घेऊ दोघांना. तर चला तर मग.
झालं,
तर मित्रांनो आता आमचा दादा बनला आहे पॅरेट्स ऑफ the Caribbean,
जो भात जोडणार आहे
जो भात जोडणार आहे. <laughs> त्याला आम्ही बोटीवरती न पाठवता आम्ही त्याला इथे भातात घेऊन आलो आहे. काय करतोस काय? टाक नीट टाक
टाइमपास करून मेल्यानो पाऊस येईल.
भाऊ.
ते बाबा दावात
पप्पांका पावसाची भीती आहे अजून,
सुटणार आहे.
मस्त आहे ते. तर मित्रांनो भात झोडून तर झालेला आहे आता कालचा, आणि भात बघू शकता अजून ओलसर आहे. आणि आता हा जो आता बांधलेला भात आमच्या आत्या आणून टाकते. आणि हा बघा दादा आणि पप्पा कवळ्या करतायत
इथे कर ना.
भाताच्या पेंड्या.
माणसा नाही.
अशा प्रकारे पेंड्या बांधायच्या असतात या. बघा.
मित्रांनो, पावसाने आता खूप काळोख केलेला आहे अजून आणि पूर्ण गाजत आहे सर्वीकडे. तर आम्ही आता हे जेवढा भात जेवढा आम्ही आज झोडलेला आहे तेवढा सर्व भात आता आम्ही बांधणार आहोत, आपलं गोणीमध्ये भरणार आहोत आणि तो इथेच ठेवणार म्हणजे सुकवायला परत. तर हे बघा, ऐकू शकता सर्वीकडे गाजत आहे. तर लवकर लवकर भात भरूया आणि मग जो सुकवलेला भात आहे तो बांधायला घ्यायचा आहे. तर चला तर मग भात भरूया पटापट. आई, एवढ्या हाताने हा सण कसा करतोस गे?
तर तुपाच्या आशेन लँड गिळायचा, तुपाच्या आशेन लँड गिळला धर.
काय म्हणजे काय
काम आपला हो खया म्हणून नाही इलाज असतो.
म्हण काय ती?
हम्म.
अच्छा.
हम्म.
तर मित्रांनो, पावसाच्या भीतीमुळे आम्ही सर्व भातबीत झाकून ठेवलेला आहे आणि जो आता बांधलेले जे पेंढ्या आहेत त्या सर्व आता जोपर्यंत पाऊस येत नाही तोपर्यंत आम्ही हे जे सर्व सुकवलेला भात आहे सुकत घातलेला तो आता सर्व पेंढ्या बांधणार आहेत आणि बांधून आणि तो इथे जमा करून ठेवणार आहोत आणि त्याला झाकून प्लास्टिक टाकून झाकून ठेवणार आणि मग ह्याला दुसऱ्या दिवशी झोडणार आहोत. तर जाऊया आता भात पेंढ्या बांधायला. चला तर मग.
इकडनं इकडनं मित्रांनो, ही घाण आहे, ह्याला सर्व भुसकाट म्हणतात. ह्याला नंतर बांबूने झोडून
तंबू केला जाणार.
ह्याचा तंबू काढला जातो. तंबू नाही काढला जात, म्हणजे ह्याच्यातला जो भात आहे तो वेगळा केला जातो आणि हा सर्व भुसकाट आहे म्हणजे कचरा आहे हा सर्व हा वेगळा केला जातो.
कचऱ्यामधनं भात काढला जातो, साफ केला जातो.
तर मित्रांनो, आमचा भात आता पूर्णपणे झाकून झालेला आहे पावसामुळे आणि पावसाने खूप काळोख केलेला आहे आणि आता ते चारच वाजले आहेत तरी एवढा काळोख झालेला आहे की अंधार पडायला चालू झालेला आहे, पाहू शकता. तर <clears throat> भात सुद्धा झाडून झालेला आहे, झाकून झालेला आहे आणि जो झोडलेला भात आहे ना तो आम्ही गोणीमध्ये पॅक करून त्याला एकदम कव्हर करून ठेवला आहे प्लास्टिकने, म्हणजे पाऊस जरी आला तरी भात भिजायला नको.
तो तोंड लावला नाही ना?
आणि आता हे जो सरला आहे हा जो भात झोडून झाल्यानंतर ज्या पेंड्या उरतात अशा, ह्याला सरला म्हणतात. तर हा सरला आता व्यवस्थित लाईनीत लावून ठेवणार आहोत आम्ही. आणि <clears throat> हा सरला हा जेव्हा उन्हाळी हिवाळी जेव्हा गाईगुरांसाठी चारा म्हणून वापरला जातो की त्यांना चाऱ्याची कमी पडू पडू नये त्याच्यासाठी हा चारा म्हणून वापरला जातो. कुठे कधी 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 रान कमी असतं त्यावेळेला गाईगुरांसाठी हा चा सरला वापरला जातो. <clears throat> तर पाहू शकता आता हा व्यवस्थित नीट रचणार इथे आणि असाच रचून ठेवणार.
हम्म.
तर मित्रांनो, आता आमचा सरला सुद्धा पूर्णपणे लावून झालेला आहे आणि आता पाऊस पण यायला लागलेला आहे बारीक बारीक. तर व्हिडिओ आता आम्ही इथेच थांबवतोय. तर आजचा व्हिडिओ बनवण्यामागचा हेतू होता की जे हे जे अन्न आहे, हे जो भात आहे किंवा कुठलंही कडधान्य असू दे, कुठलंही शेती असू दे, त्यासाठी शेतकऱ्याला किती कष्ट घ्यावे लागतात, किती मेहनत करावी लागते. त्या खूप जेवढा घाम गाळल्यानंतर आपल्याला हे सर्व अन्न आपल्यापर्यंत पोचतं. तर असं हे अन्न आपण वेस्टेज घालू नये. आणि तर आजकालची पिढी आहे किंवा आजकालची लोकं आहेत ती खूप म्हणजे अन्न वेस्टेज घालवतात, त्यांना त्या गोष्टीची किंमत नाही. मला तर असंच वाटतं की त्या गोष्टीची किंमत नाही. तर लोकांनी ह्या गोष्टीची जाणीव ठेवली पाहिजे की आपल्याला पाहिजे तेवढंच आपण अन्न वापरलं पाहिजे आणि पाहिजे तेवढंच यूज केला पाहिजे त्या गोष्टीचा. वेस्टेज काही गोष्टी घातल्या नाही केल्या नाही पाहिजेत. तर त्यासाठी मी तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट करतो की नेक्स्ट टाईमपासून काही असो, किती म्हणजे काही अन्न काही असो, काही वेस्टेज करू नका. आपल्याला जेवढं लागेल तेवढंच आपण यूज करा. तर मी अशी आशा बाळगतो तुम्ही नेक्स्ट टाईमपासून हा पूर्ण व्हिडिओ बघून तुम्ही नेक्स्ट टाईमपासून हे गोष्टी ह्या गोष्टी लक्षात ठेवाल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.